भगवंतांसाठी कार्य केलं पाहिजे म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे? भगवंतांचं काम काय आहे, त्याच्यासाठी मी काय करू शकतो? भगवंतांचं जे मिशन आहे, भगवंतांचं भगवंतांचं एक जॉब असतं, काम असतं. समजत नसेल तर आपले आचार्य सांगतात तसं करायचं. आपण भगवंतांसाठीच करतोय की दुसऱ्या कोणासाठी करतोय? कारण कलियुगामध्ये बरेचसे भगवंतांच्या नावाखाली आपली सेवा करून घेतात. जसं अर्जुन म्हणतो की मी या सगळ्यांना मारलं तर मला दुःख होईल, मला दुःख होईल. मी सारखं सारखं म्हणत असतो की पन्नाशी नंतर आपण सगळं बंद केलं पाहिजे आणि भगवंतांचं काम केलं पाहिजे. म्हणजे काय करायचं? हा भाव बदलला पाहिजे. हे आपल्याला प्रश्न याच्यासाठी पडतो कारण भगवंत आपल्याला भेटले नाही. अर्जुनाला भेटले आणि सरळ सरळ सांगितलं माझ्यासाठी हे कर, पण आपल्याला तर भेटले नाहीत. हे अवघड आपल्याला का वाटतं? कारण आपलं डोकं लावायला जातो आपण आणि त्यात मग भर पडते ती बोगस भक्तांची. हे ढोंगी भक्त बाबा वगैरे असतात, ते भक्तीच्या नावाखाली काय पण करून घेतात. भगवद्गीतेचं ज्ञान आपल्याला पण असलं पाहिजे की भगवंत कशासाठी येतात, त्यांचं काम काय असतं. भगवंत म्हणतात भगवद्गीतेत जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः. त्यासाठी काही केलं नसलं पाहिजे या जन्मात. ऍक्च्युली एक बऱ्याच वेळेला आपण याच्यावरती चर्चा करतो, पण मेन म्हणजे हे समजावून घेतलं पाहिजे की भगवंतांचं काम काय आहे, त्या कामामध्ये मी कुठल्या पद्धतीने मदत करू शकतो. एवढं सिंपल असतं. भगवंतांचं काम काय आहे? भगवंतांचं काम आहे सगळ्या जीवांना परत भगवंतामात घेऊन जाणे. त्याच्यासाठी मी काय करू शकतो ते सगळं केलं पाहिजे. मग ते काही पण असू दे, सगळं केलं पाहिजे. भगवंतांचं कार्य केलं पाहिजे याचा अर्थ असा नसतो की हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे. भगवंतांचं जे मिशन आहे, भगवंतांचं भगवंतांचं एक जॉब असतं, काम असतं, या सगळ्या जीवांना परत भगवतधामात घेऊन गेलं पाहिजे. त्याच्यासाठी काय करायला लागतं? त्याच्यासाठी प्रभुपाद येतात, प्रभुपाद आपल्याला असं असं करा म्हणून सांगतात, तसं करायचं आपण. समजत नसेल तर आपले आचार्य सांगतात तसं करायचं. परंतु आपण भगवंतांसाठीच करतोय की दुसऱ्या कुणासाठी करतोय? कारण कलियुगामध्ये बरेचसे भगवंतांच्या नावाखाली आपली सेवा करून घेतात, नाही? हे कसं समजायचं? सिंपल हे असतं त्याच्यामध्ये प्रमाण मोजमाप ठेवायचं आपण की हे जे मी काम करतोय याच्यामधून जे मिळणार आहे, पैसाच मिळाला पाहिजे असं का नाही, त्याच्यामधून जे काही मानसिक सुख मिळणार आहे म्हणा, काही मिळणार आहे, त्याचा माझ्या आनंदाशी संबंध आहे का, माझ्यासाठी आहे का? तसं असेल तर ते मी माझ्यासाठी करते, मी भगवंतांसाठी करत. जसं अर्जुन म्हणतो की मी या सगळ्यांना मारलं तर मला दुःख होईल, मला दुःख होईल. या सगळ्यांना जर मी मारलं नाही तर मला बरं वाटेल, मला बरं वाटेल. म्हणजे तो माझं माझं स्वतःचा विचार करतोय. काम बदललं नाही त्यांनी, काम युद्धच करायचंय त्याला. भगवंतांनी सांगितलं त्याला की युद्ध कर, परंतु माझ्यासाठी कर, स्वतःसाठी नको करू.
मग आपण रोजच्या जीवनामध्ये जे करायचंय तेच करायचं आहे, परंतु भगवंतांसाठी करायचं. जसं उदाहरणार्थ मी सारखं सारखं म्हणत असतो की पन्नाशी नंतर आपण सगळं बंद केलं पाहिजे आणि भगवंतांचं काम केलं पाहिजे. म्हणजे काय करायचं? म्हणजे भगवंतांचं जे काम आहे सगळ्या जीवांना परत न्यायचं, त्याच्यासाठी कुणी काही करत असेल, जसं प्रभुपादांनी आता एवढी मोठी चळवळ तयार केली त्याच्यासाठी, तिथे जाऊन काम करणे, काम तेच करायचंय. तुम्ही जे तुम्ही पन्नाशीच्या आधी करत होता, घरी भांडी घासत होता, ते पण इथे येऊन भांडीच घासायचंय, परंतु भगवंतांसाठी घासायचं. कारण त्या एका मिशनसाठी आपण मदत म्हणून करतोय, माझ्या स्वतःसाठी करत नाही. घरात मी स्वतःसाठी करत होतो. अं, बाजारात जात होतो आणि अं, सफरचंद किंवा पेरू घेऊन येत होतो, पण तो कोणासाठी घेऊन येत होतो? बायकोसाठी नाही तर मुलासाठी घेऊन येतो. आता मी कसं कोणासाठी घेऊन येतोय? आता भगवंतांसाठी घेऊन येतो किंवा भक्तांसाठी घेऊन येतो. हा भाव बदलला पाहिजे. भगवंतांसाठी काम करणे म्हणजे हे भाव बदलणं. जिथे माझं सुख आहे, माझ्या कुटुंबाचं सुख आहे, माझ्या नातेवाईकांचं सुख आहे, ती ती कामं बंद करायची. कामं बंद करायची म्हणजे ते कामं बंद करायची नाही, कामं तीच करायची, परंतु भक्तांसाठी करायची, भक्ती मार्गासाठी करायची, भगवंतांसाठी करायची, प्रभुपादांसाठी करायची, प्रभुपादांच्या मिशनसाठी करायची. कामं तीच असतात, काम तेच करायचं आपल्याला. परंतु इतके वर्ष काय करत होतो आपण? स्वतःसाठी करत होतो किंवा घरातल्यांसाठी करत होतो किंवा नातेवाईकांसाठी करत होतो किंवा समाजासाठी करत होतो. आता ते भक्तांसाठी करायचं, शुद्ध भक्तांसाठी करायचं, प्रभुपादांसाठी करायचं. बऱ्याचदा आता तुमचा जो प्रश्न आहे ते बरेच लोक विचारतात, पण भगवंतांसाठी काम करायचं म्हणजे नक्की काय करायचं? हे आपल्याला प्रश्न याच्यासाठी पडतो कारण भगवंत आपल्याला भेटले नाही. अर्जुनाला भेटले आणि सरळ सरळ सांगितलं माझ्यासाठी हे कर, पण आपल्याला तर भेटले नाहीत, तर आपल्याला कोण सांगणार? मग आपल्याला कोण भेटलं? आपल्याला प्रभुपाद भेटले. प्रभुपादांनी सांगितलं हे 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 कर, मग ते करायचं आपण, हो की नाही? एवढं सोपं असतं. हे अवघड आपल्याला का वाटतं? कारण आपलं डोकं लावायला जातो आपण, आणि आपलं डोकं आपण कधी लावतो? माझ्यासाठी काय त्याच्यात काय सुख आहे का, असेल तर मी करतो, नसेल तर मी करणार नाही. हे विचार आपण नेहमी करत असतो. आणि त्यात मग भर पडते ती बोगस भक्तांची. ते ढोंगी भक्त बाबा वगैरे असतात, ते भक्तीच्या नावाखाली काय पण करून घेतात, स्वतः ऐश करतात पैसे गोळा करून आणि तुम्हाला सेवा करायला लावतात. मग माणूस अजून कन्फ्यूज होतो, भगवंतांचं काम करायचं म्हणजे नक्की काय करायचं. आणि इतके दिवस मी करत होतो, माझ्या लक्षात आलं आमचा जो गुरु होता सगळे पैसे हडप केला आणि गायब झाला. असे बरेच झालेत ऍक्च्युली.
किंवा आता जेलमध्ये आहे. मी आयुष्यभर समजत होतो हेच भगवंतांचं काम आहे आणि माझ्या गुरु मला दुसरंच काम करून घेतलं आणि स्वतः जेलमध्ये जाऊन बसला. म्हणून भगवद्गीता समजावून घेणे खूप गरजेचं आहे. भगवंतांचं काम म्हणजे नक्की काय हे समजावून घेणं खूप गरजेचं आहे. उगी आंधळेपणाने पण करायचं नाही. आंधळेपणाने आपण कधी करतो? जेव्हा आपण आपला पण काहीतरी हेतू असं आहे, मला जर हे बाबाजी चांगले वाटतात, हे गुरु मला जर चांगले वाटतात, त्यांच्या मागे मागे जावं, यांनी सांगितलेलं तेच करावं. मग नंतर लक्षात येतं अरे हाच बोगस. म्हणून थोडंफार भगवद्गीतेचं ज्ञान आपल्याला पण असलं पाहिजे की भगवंत कशासाठी येतात, त्यांचं काम काय असतं. भगवंत म्हणतात भगवद्गीतेत जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वचा. माझा जन्म म्हणजे मी येतो कशासाठी आणि माझं कर्म म्हणजे मी करतो काय, हे तुम्ही जाणून घ्या आणि मग मला मदत करा. म्हणतात की नाही भगवान अर्जुनाला सांगतात की मी कशासाठी येतो आणि मी करतो काय हे तू लक्षात घे पहिल्यांदा आणि मग मला मदत कर. उगी सांगतोय कोणी म्हणून करू नको. परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताम हे माझं काम आहे, या कामात मला मदत कर. अर्जुन म्हणतो यस, मदत करतो मी. समजावून सांगतात माझं काम काय. तसं कुठल्या गुरुसाठी जर समर्पण करायचं असेल, फॉर एक्झाम्पल प्रभुपाद आपल्याला समजावून सांगतात की भगवंतांचं काम म्हणजे काय असतं आणि मग त्या कामासाठी मला तुम्ही मदत करा. प्रभुपाद म्हणतात मला मंदिर बांधायला मदत करा, मला मंदिर साफ करायला मदत करा, मला पुस्तक वितरण करायला मदत करा, मला शेती घ्यायला मदत करा, मला शेती करायला मदत करा, मला गायची सेवा करायला मदत करा. प्रभुपाद असं सांगत नाहीत मी सांगतोय म्हणून करा. प्रभुपाद समजावून सांगतात आणि मग म्हणतात हे भगवंतांचं काम आहे, करा. आपल्याला जर समजत नसेल तर आपण एकच गोष्ट लक्षात ठेवायची, भगवद्गीतेचा एक सिद्धांत लक्षात ठेवायचा की ह्या कामातलं जे आनंद मिळणार आहे ते मी माझ्यासाठी करतोय का भगवंतांसाठी करतोय. माझ्या मला जर यातला आनंद मिळत असेल तर ते माझ्यासाठी करतोय. भगवंतांना जर आनंद मिळत असेल हे केल्यामुळे तर मी तो भगवंतांसाठी करतो. मग तुम्ही म्हणाल की प्रभूजी का मग भगवंतांना आनंद मिळतोय की नाही कसं करणार? मला आनंद मिळतोय की नाही मला कळतंय, परंतु मी केल्यामुळे भगवंत संतुष्ट होतात की नाही ते कसं कळणार? मग भगवंत आपल्याला दिसत नाहीत, दिसतात कोण? भक्त दिसतात. भक्त संतुष्ट होतात की नाही ते पाहायचं. आपल्या सेवेमुळे भक्त संतुष्ट होतात की नाही हे बघायचं. भक्त संतुष्ट झाले तर भगवंत संतुष्ट होतात. आणि बऱ्याच वेळेला अशी कामं असतात ज्याच्यामध्ये समोरचा गुरु किंवा साधू हा शुद्ध आहे की नाही हे हे पण डीपमध्ये जाऊन बघायची काही गरज नसते. कशाला बघायचं? आता उदाहरणार्थ मंदिरामध्ये सेवा आहे, मंदिरामध्ये जायचं आणि सेवा करायचं आहे. मंदिर अध्यक्ष बोगस आहे, मंदिरचा गुरु बोगस आहे, असले विचार करायची तुम्हाला काही गरज आहे? मंदिराची सेवा भक्तांची सेवा आहे, नाही? पुस्तक वितरण पुस्तक वितरण आहे, ते कोणी का सांगेना.
हे मी जे करतोय ते भगवंतांसाठी करतोय की नाही, कोणी माझा फायदा तर घेत नाही ना, हे विचार कधी येतात? जेव्हा आपण करोडो रुपये खर्च करणार असतो. कोणीतरी आपले करोड रुपये गायब घेऊन गायब झाला तर काय करायचं? भगवंतांसाठी म्हणून आपण करोड रुपये काढून ठेवले आहेत आणि तेच करोडो रुपये दुसरा कोणी हडपून जात असेल, आपल्याला फसवत असेल, तर तिथे थोडंसं लक्ष द्यायला लागतं की हा भक्त शुद्ध आहे की नाही, याच्या मागे आपण जावं का नको, त्यांनी सांगितले ते करावं का नको. पण साध्या ज्या गोष्टी असतात जसे की प्रसाद बनवणे, झाडलोट करणे, पुस्तक वितरण करणे, हरिनाम संकीर्तन करणे, याच्यात कशाला, ही भगवंतांचीच काम आहेत. मग शुद्ध भक्तांच्या मार्गदर्शनाखाली हे आपण करत राहायचं, हेच भगवंताचं काम असतं. स्वतःसाठी काही करायचं नाही, स्वतःसाठी काही केलं नसलं पाहिजे या जन्मात. ऍक्च्युली जो स्वतःसाठी पूर्णपणे करायचं बंद करतो तोच खऱ्या अर्थाने शुद्ध भक्त. आता हे थोडंसं कठीण आहे म्हणून आपल्याला स्लोली करायला सांगितलं जातं. स्टेप बाय स्टेप करा, आठवड्यातून दोन दिवस करा. कधी कधी आपण मग त्याच स्टेपवरती चार वर्ष राहतो, हे पण प्रॉब्लेम आहे. हळूहळू वर चढलं पाहिजे. आठवड्यातून दोन दिवस करता ते दिवसातून दोन दिवस करण्याच्या लेवलला आपण आलं पाहिजे. सकाळ संध्याकाळ भगवंतांची सेवा करायला आलं पाहिजे. मग सकाळ दुपार संध्याकाळ, मग दिवसभर भगवंतांचीच सेवा केली पाहिजे. असं स्लोली आपण आलं पाहिजे.
वन्देऽहं।